काल Pawaiच्या आर्य स्टुडिओमध्ये रोहित आर्यानं 17 मुलांना ओलीस ठेवलेलं होतं आणि त्याच स्टुडिओमध्ये एक पुरुष आणि 2 आणखी महिला होत्या, त्यांना सुद्धा ओलीस ठेवण्याचा प्रयत्न रोहित आर्याने केलेला होता. मात्र या सगळ्या प्रोजेक्ट जो तो शूटिंग करत होता त्याच्यासोबत प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून रोहन आहिरे हे त्याच्यासोबत काम करत होते. ते स्वतः मुलांना वाचवताना जखमी झालेले आहेत. पोलिसांची सुद्धा त्यांनी मदत केलेली आहे. रोहनजी, तुम्ही किती दिवसापासून त्या स्टुडिओमध्ये रोहित आर्यासोबत काम करत होतात? काय तुमचं प्रोफेशन आहे आणि मुलांसोबत तुम्ही कशाबद्दल शूटिंग सुरू होतात आणि नेमकं काल काय काय घडलं होतं?
तर एक साधारण पहिले मी 2013-12 पासून रोहित बरोबर काम करत होतो. ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते त्यांच्या वर्षा बंगल्यावरती आम्ही पहिल्या प्रोजेक्टचं उद्घाटन वगैरे केलं. तर रोहित आर्य आमच्यासाठी ट्रस्टवर्दीचं असं चित्र होतं, कारण की त्याच्यानंतरसुद्धा तो पहिला चित्रपट झाला, दुसरा चित्रपटसुद्धा आम्ही त्यांच्याबरोबर केला. झी सिनेमासारख्या प्लॅटफॉर्मवरती सुद्धा त्यांचे चित्रपट येऊन गेलेत म्हटल्यानंतर आमच्यासाठी ते ट्रस्टवर्दी होतं. पण मधला तिसरा चित्रपट स्वाभिमान म्हणून एक चित्रपट आला, त्या चित्रपटाच्या टायमाला माझी दुसरी कामं चालू असल्याकारणाने मी ते काम करत नव्हतो. मग एक साधारणपणे एक 5 ते 7 वर्ष माझा त्यांच्याशी बिलकुलच संपर्क नव्हता. मग असं वाया वाया मला कळलं का त्यांना बायपास वगैरे त्यांचं झालेलं आहे. ते एक दोस्तीच्या आणि आपण काम केलेलं असतं एकत्र नाते म्हणून मग आपण भेटून आलो त्यांना. मग त्याच्यानंतर ते पुन्हा थोडेसे कॉन्टॅक्टमध्ये आले आणि मग एक साधारणपणे आता एक 2 ते 3 महिन्यापूर्वी त्यांचा पहिला कॉल आला मला का एक नवीन प्रोजेक्ट आहे, करशील का? मी म्हटलं सर चांगले पैसे मिळणार असेल तर का नाही करणार, म्हटलं माझं प्रोफेशन आहे ते. तर मग ते सगळं झालं आणि मग त्याच्यानंतर आमचं परत थोडंसं बोलणं आणि मग त्याच्यानंतर प्रोजेक्टच्या रिलेटेड मीटिंग वगैरे झाल्या. मग किरण म्हणून, किरण कोंडके जे दादा कोंडकेंचे चांगले म्हणजे त्यांच्या फॅमिलीतले बिलॉंग, त्यांच्या स्टुडिओवरती आम्ही शूट करायचं फायनल केलं. तिकडे आमच्या मीटिंग्स व्हायला लागल्या आणि मग ते जनरल आपण फिल्मसाठी जे रुटीनमध्ये मीटिंग्स वगैरे होतात तसंच सगळं चालू होतं.
काय फिल्म होती, म्हणजे लहान मुलांना सोबत घेऊन शूटिंग होणारी ही फिल्म नेमकी कोणती होती आणि सरकारच्यासाठी ही तुम्ही काम करत होतात का किंवा प्रोजेक्ट होता?
असं त्यांनी आम्हाला सांगताना सांगितलेलं होतं का जे स्वच्छता मॉनिटर म्हणून त्यांचा एक प्रोजेक्ट चालू आहे, जे स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी त्याचं इनॉग्रेशन वगैरे केलेलं होतं. तर ते आमच्यासाठी ट्रस्टवालं पार्ट होतं आणि याच्यापूर्वी त्यांच्याबरोबर काम केलेलं म्हणून ते ट्रस्टवालं होतं. तर मग त्यांनी आम्हाला पिक्चरची स्टोरी सांगतानाच तशी सांगितलेली होती का अशी अशी पिक्चरची स्टोरी आहे का मुलांना आपण एक डे केअर सेंटर आहे आणि त्या डे केअर सेंटरमध्ये मुलांना ते त्यांचे त्यांच्या पॅरेंट्सला प्रॉब्लेम्स त्यांचे सगळे बघून ते मुलं क्रांती घडवायला निघतात आणि देशातून करप्शन काढायसाठी निघतात. आता करप्शन काढायचा विचार आणि या गोष्टीमुळे आमची पूर्ण टीम रेडी झाली. मी झालो, किरण दादा झाले, अमोल झाला, आम्ही सगळेजण, सगळे सिनियर मंडळी सगळे, आम्ही सगळेजण फिल्म करायला रेडी झालो. फिल्म करायला रेडी झालो. त्याच्यानंतर मग ॲज युजल जशी रेकीची प्रोसेस असते, लोकेशन बघणं, त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी बघणं. तर लोकेशन वगैरे फायनल करण्यासाठी सुद्धा लोकेशनसुद्धा त्यांनीच हंट केलं. जस्ट डायलवरून समथिंग काहीतरी त्यांचं कनेक्शन होतं, तर त्यांनी हो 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 हे लोकेशनसुद्धा त्यांनीच निवडलेलं होतं.
RA स्टुडिओचं लोकेशन त्यांना निवडलं.
आणि मग त्यांनी डेट्स फायनल केल्यानंतर मग त्यांनी आम्हाला इन्फॉर्म केलं.
किती दिवसापासून हे शूटिंग सुरू होतं RA स्टुडिओमध्ये?
शूटिंग नव्हतं सुरू, ऑडिशनची प्रोसेस सुरू होती. ऑडिशनची प्रोसेस, आणि मी एक थिएटर ट्रेनर असल्यामुळे मला त्यांनी सांगितलेलं होतं का तू वर्कशॉप घे, मुलांना ॲक्टिंग शिकव आणि मग त्यांच्याकडनं फक्त कॅमेऱ्याची प्रॅक्टिस करून घे, ट्रायल.
ही 17 मुलं जी आहेत ती महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या ग्रामीण भागातून शाळांमधून सिलेक्ट करण्यात आलेली होती. त्याची प्रोसिजर काय होती? मुलांना संपर्क करून कसं बोलावण्यात आलं होतं?
ते सगळं रोहितनीच केलेलं होतं. रोहितचे ते स्वच्छता मॉनिटरचे वेगळे वेगळे ग्रुप्स वगैरे काय काय होते, तर ते ऑडिशनचं त्यांनी मेसेज वगैरे बनवलं आणि ते त्यांनी तिकडे फॉरवर्ड केलं आणि तिकडनं मुलांच्या सिलेक्शनची प्रोसेस झाली. तर ज्या दिवशी आम्हाला बोलवलं होतं त्या दिवशी ते फायनलाइज असं झालेलं होतं का मी तुम्हाला 50-60 मुलं देणार आहे, त्याच्यातून तुम्ही 23-24 चांगले ॲक्टर वगैरे निवडा, कॉन्फिडंट असलेले मुलं वगैरे निवडा. तर मग मी आणि माझी टीम आणि बाकीच्या सगळ्या लोकांनी आम्ही ते सिलेक्शनची प्रोसेस वगैरे सुरू केली.
कालचा दिवस कसा होता? म्हणजे कालच्या दिवसाची सुरुवात कशी झाली आणि हे कधी जाणवायला लागलं की रोहित काहीतरी करणार आहे किंवा त्याच्या ॲक्टिव्हिटी कधीपासून संशयास्पद वाटायला लागल्या? तुम्ही स्वतः जवळ होतात, नेमकं तो काय करत होता?
हो हो हो
मुलांना ओलीस ठेवल्यानंतर त्यांना काही ज्वलनशील पदार्थ सोबत आणलेले होते, त्यांना जाळायची धमकी तो व्हिडिओमधून देत होता. काय घडलं होतं त्यावेळेला?
ॲक्च्युली 29thलाच आमचं सिलेक्शनची प्रोसेस संपलेली होती आणि मुलांना कॅमेरा ट्रेनिंग द्यायची प्रोसेस संपलेली होती. पण मग त्या दिवशी संध्याकाळी त्यांनी मला सांगितलं की आपण उद्याचा दिवस एक एक्सटेंड करूया आणि आतमधले छोटे छोटे पार्ट्स जे आहेत मुलांचे ते त्यांना डिटेलमध्ये समजवूया आणि डिटेलमध्ये एक शूट करूया. तर ऑलरेडी आम्ही या गोष्टीसाठी म्हटलं डिनाय केलं, कारण की आमच्याकडे RA studio पण नव्हतं, कारण की 29thपर्यंतच RA studio होतं. मग त्यांनी त्या स्टुडिओच्या मालकाशी वगैरे समथिंग काहीतरी बोलून ते 29thला ते एक दिवस एक्सटेंड करून दुपारच्या 12 वाजेपर्यंतचा टाईम घेतला. त्याच्यानंतर सकाळी सकाळी मला रोहितचा एक मेसेज आला का येताना 5 लिटर पेट्रोल बॉटल आणि फटाके वगैरे घेऊन येता. फटाके वगैरे लागणार होते हो हो नाही नाही, मी घेऊन नाही गेलो, कारण की त्याच्या मागचं सर्वात इम्पॉर्टंट रिझन आहे की जेव्हा पण लहान मुलांचं शूटिंग असेल तर आम्ही कोणतीही इन्फ्लेमेबल गोष्ट घेऊन जात नाही, हे आमचं रूल आहे.
हे तुम्हाला रोहितनं आणायला लावलं आणि तुम्ही घेऊन गेले होते?
आणि आम्ही कोणत्याही प्रकारचे ज्वलंत वस्तू जी असते ती आम्ही प्रॉपर प्रोटेक्शनशिवाय करत नाही. म्हणून मग आम्ही त्याचा मेसेज आला पण आम्ही नेलं नाही, कोणीच नेलं नाही.
हे सगळं मटेरियल रोहितनं स्वतः आणलेलं होतं.
नाही, मग त्याच्यानंतर आम्ही फ्लोअरवरती पोहोचलो. फ्लोअरवरती पोहोचल्यानंतर मला थोडासा लेट झाला, कारण की मी ते फटाके वगैरे शोधा आणि पाऊस पण काल खूप जास्त चालू होता. तर मी जसं फ्लोअरवरती पोहोचलो तर आमचा स्पॉट बॉय मला बोलला का दादा तुम्हाला वरती जायला नाही सांगितलेलं आहे, रोहित स्वतः बोललाय का रोहन जरी आला तरी त्याला खालीच थांबवायचं. तर मी म्हटलं एवढं काय वरती मेजर करतोय नाही का तो. तर मग मला वाटलं, मग नंतर मग मी खाली आलो आणि रोहित स्वतः खाली आला. मग तो बोलला अरे मी जरा प्रॅक्टिस करत होतो पोरांबरोबर असं. म्हटलं ठीक आहे, म्हटलं एवढं काय विशेष नाही आहे ती गोष्ट. मग ते मला बोलायला लागले का ते आपल्याला आग दाखवायची आहे, हे दाखवायचं ते दाखवायचं. मी म्हटलं का आपल्याकडे सिनियर मेंबर आहेत, म्हटलं किरण भाऊ आहेत, म्हटलं त्यांच्याशी एकदा बोला.
भाऊ कोण?
म्हणजे कोंडके जे कुकवा स्टुडिओचे ओनर आहेत ना, ते आमच्या आर्ट डिरेक्शनमध्ये ते काम करत.
ते होते काल स्टुडिओमध्ये?
हो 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 हो, ते पण होते, बाहेरच होतो आम्ही सगळे. तर आम्ही त्यांना समजवलं का म्हटलं सर जिथे लहान मुलं असतात तिथे आम्ही पेट्रोल वगैरे वापरत नाही, तर मी ते आणणार पण नाही म्हटलं. तर ते एक सोल्युशन असतं, रबर सोल्युशन, ज्याच्याने टेम्पररी आग लागते, छोटीशी लागते, तर ती कोळशावरतीच लावली तर ती टेम्पररी राहते, आणि जर कपडा बिपड्यावर टाकला तर तो कपडाही जळू शकतो, असं सगळं असतं त्याच्यामध्ये. मग ते तसं सोल्युशन तिकडे आणलेलं होतं, ते पण कुठे ह्याच्या बाहेर, गेटच्या बाहेर, म्हणजे असं आतमध्ये नाही, पोरांजवळ पण नाही. मग त्यांनी ते ट्रायल घेण्यासाठी ते सोल्युशनची बाटली तिकडनं मागितली आणि ती बेसिक गोष्ट आहे, ती बाटली त्यांनी, ती बाटली त्याच्या एक बॉटल त्यांनी त्यांच्या जवळच ठेवली, एक बॉटल त्यांनी नाही नाही स्वतःच्या जवळ ठेवलेली.
मुलांच्या जवळ
आता ते मला नाही माहिती त्यांनी आणली कुठून. ते सगळं झालं आणि मुलांच्या म्हणजे ते तिकडे वरती, तर हे सगळं नंतर कळलं आपल्याला, आपण त्याच्या अगोदर हे सगळं नव्हतं कळलेलं. मग त्यांनी लॉक लावायला लावला मला, मला बोलले का लॉकचा शॉट घ्यायचा आहे आपल्याला. तर माझं आणि आमचे जे आर्टवाले दादा आहेत, आमच्या दोघांचं बोलणं सुद्धा झालं का म्हटलं आपण जिथे शूटिंगचा पार्ट असतो आम्ही फेविक्विकनी सुद्धा लॉक चिटकवून टाकतो फक्त दाखवण्यापुरती, पण ह्या माणसाने 2 दिवस अगोदर तिथे वेल्डिंग करून घेतलं होतं दरवाजा.
दरवाजाला, स्टुडिओच्या
हो हो, आणि हे वेल्डिंग करून घेतलं त्यांनी दरवाजा म्हटल्यानंतर आम्हाला, आणि आम्ही सगळ्यांनी विचारलं पण, म्हटलं सर हे कशासाठी, ते बोलते राहू दे पक्का असतं आणि स्टुडिओसाठी पण जास्त सेफ्टी होऊन जाईल, त्यांना गिफ्ट करून टाकू, कॅमेरा गिफ्ट करून टाकू. म्हटलं CCTV camera, ते बोलले गिफ्ट करून टाकू. CCTV camera लावायचे, त्यांनी आम्हाला सांगितलं की आपल्याला CCTV कॅमेऱ्याचे फुटेजेस पाहिजेत. तर आम्ही त्यांना बोललो CCTV कॅमेऱ्याचे फुटेजेस पाहिजे असतील तर आपण गोप्रो म्हणून एक कॅमेरा असतो, म्हटलं गोप्रोनी आपण शॉट घेऊया. ते बोलले नाही मला नॅचरल पाहिजे सगळं, म्हणजे ओरिजिनल पाहिजे सगळं. म्हटलं मग ठीक आहे ओरिजिनल पाहिजे तर मग आम्ही CCTV वाल्याला शोधलं आणि मग CCTV install करून घेतले त्यांनी जिथे जिथे पाहिजे ते त्यांना.
स्वतः CCTV स्टुडिओमध्ये लावून घेतले नव्यानं.
हो त्यांनी जे कंपनीचे जे CCTV कॅमेरे होते ते तसेच होते आणि नवीन त्यांनी ॲडिशनल इन्स्टॉलमेंट केली कॅमेऱ्यांची. मग ते सगळं झालं. आणि मग
पण या व्यतिरिक्त काही वेगळा सेटअप रोहितनं तयार केला होता CCTV मॉनिटरिंगसाठी किंवा त्याचा काही ॲक्सेस?
नाही नाही मॉनिटरिंग तर मोबाईलवरती करत होता, ते मोबाईलवरती ॲक्सेस घेतात ना तसं.
पण स्टुडिओच्या बाहेर जिन्यावरती किंवा इतर ठिकाणी काही CCTV त्यांना लावलेले होते?
हो, स्टुडिओच्या बाहेर एक लावलेलं, 2 स्टुडिओच्या बाहेर लावलेले होते. काल मी ते सगळं पंचनामामध्ये सगळं सांगितलेलं आहे व्यवस्थित, कोणते कोणते त्यांनी लाव.
बाहेरून कोणी येत असेल तर त्याची ॲक्टिव्हिटी सुद्धा त्याला बघता येत होती.
हो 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 हो, टोटल त्याला दिसत होतं आणि ते आम्हाला, मला माहिती होतं का तो ते सगळं बघतोय ना, म्हटल्यानंतर तो फेक नाही करत आहे. मग ते एका आणि वरती जिथे पोरं बसवली होती, म्हणजे जिकडे बेसिक वेटिंग रूम ठेवलेला होता तिथे पण एक कॅमेरा लावून ठेवलेला होता.
जिथून जिथून इंटरव्ह्यू होऊ शकत होतं तिथे तिथे त्यांनी कॅमेरा लावून ठेवलेला होता. तर त्यावेळेस मग मला थोडंसं जास्त हे झालं आणि मग मी एक बॅक साईडचा एक रूम होता, त्या ठिकाणी एक खिडकी होती, त्या खिडकीला लॉक लावायला लावलं होतं. तर त्या खिडकीला तार, मी अगोदर तारच लावलेली होती तिथे, मग लॉक लावायची काही गरज नव्हती, मॅन्डेटरी नाही आहे. तर तिकडे तार लावलेली होती. तर मग त्यांनी मला सांगितलं का ती तार काढ आणि तिथे लॉक लाव, कारण की ते ओरिजिनल वाटलं पाहिजे. मी म्हटलं यार ठीक आहे, लॉक लावून टाकला, पण मी त्याची चावी त्याला दिली नाही.
हे सगळं रोहित ज्या पद्धतीनं करत होता, तुम्हाला जरा सुद्धा संशय नाही आला की ह्याच्या मनामध्ये काहीतरी वेगळं आहे?
आलं ना, मला संशय आला, म्हणूनच मी पॅरेंट्सला पण बोललो होतो का तुम्ही लोक थोडेसे सतर्क राहा, मला काहीतरी विचित्र वाटतंय. मी जसं ते लॉक लावलं, खालचे खालचे लॉक लावले, तसे मी पॅरेंट्सला बोलवायला सुरू केलं तिकडे का प्लीज म्हटलं कोणीतरी पोलीसला इन्फॉर्म करा. मग जसं मी वर, मला कोणत्या तरी एका पॅरेंट्सने आला, मला लॅपटॉपची बॅग मागितली. मग मला खरं खरं कुठून सुरू झालं तर लॅपटॉपची बॅग माझ्याकडे मागितली, मी लॅपटॉपची बॅग घेऊन खाली आलो, वरती घ्यायला गेलो अगोदर बॅग त्यांच्या कॅबिनमध्ये, म्हणजे जिथे बसले तिकडे नॉर्मल पोरं खेळत होती, सर नॉर्मल त्यांचं त्यांचं चालू होतं काहीतरी. मग त्यांची लॅपटॉपची बॅग घेतली आणि ते मला बोलले का इथे मला माईकचा सेटअप करून दे. मग ॲज युजल शूटिंगमध्ये जसं माईकचा सेटअप करून देतात तसं मी माईकचा सेटअप वगैरे सगळं करून दिलं त्यांना. आणि मग त्याच्यानंतर पुढच्या प्रोसेस, मग ती लॅपटॉपची बॅग द्यायला खाली आलो, तर मग तेव्हा मला अचानक आठवलं का अरे या मेन गेटच्या चाव्या तर सरांकडेच आहेत. मी त्या चाव्या घ्यायला जेव्हा वरती गेलो तेव्हा मी त्यांच्याकडे बघितलं का ती तिघंच दोन दोन डोर होते तिकडे. तर दोन डोरमधून पलीकडच्या डोरमध्ये सर त्या साईडला बसलेले होते आणि तिथे रोहितनी ते तिघं चौघं जण आणि या साईडला अजून कोणी असलं तर ते दिसत नव्हतं त्या पर्टिक्युलर मोमेंटला. आणि तो मास्किंगचा जो कपडा असतो त्याच्यावरती माझ्यासमोर सोल्युशन ओतलं आणि लायटर हातात धरलं. आणि मला माहिती आहे ते सोल्युशन टेम्पररी का होईना ते पेटेल, पण खाली तर कपडा आहे ना, खाली कपडा पेटले, एका जरी मुलाला काय झालं तर म्हटलं हे सेफ्टीचा प्रकार आता एस्केलेट झालेलं आहे. तर मग मला कळायला मार्ग नव्हतं.
म्हणजे रोहितच्या समोर लहान मुलं होती आणि पेट्रोल टाकून तो कपड,
हो बाजूला, हो पेट्रोल नाही, ते काहीतरी रबर सोल्युशन असतं, तर रबर सोल्युशन ते मी ते सगळं पडलेलं बघितलं खाली तिथे. मग मी घाबरलो, मी म्हटलं, मग मी खाली येऊन मग ओरडारड केली का म्हटलं
पण तुम्ही तेव्हा पुढे जाण्याचा प्रयत्न केलात किंवा
हो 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 पुढे जाण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यांनी मला लायटर दाखवलं का म्हणजे तू लांब राहा, तू जवळ यायचं नाही, तू जवळ आला तर जाळून टाकीन मी. मग पोरांच्या सेफ्टीच्या पुढे मग मी कसं काय काय हे करणार, म्हणून मग मी शांत राहिलो. खाली पळत पळत आलो, त्यांनी मला तिकडनं सांगतो मी जे सांगेल तेच इन्स्ट्रक्शन फॉलो करायचे, तू मी जे सांगेल नाही तर मी पोरांना त्रास द्यायला सुरू करेल. हे मला आतमध्ये बोलायचं आणि खाली पॅरेंट्सला बोलायचं का मी पोरांना सेफ ठेवलंय, पोरांना सेफ ठेवलेलं आहे मी. मी म्हटलं मग आता हे करायचं काय करायचं सूचना असं झालं. मी खाली आलो पळत पळत आणि एक असं ग्रिल होतं, त्या ग्रिलला असं मी हात घालून त्याच्याशी असं लांबून त्याच्याकडे बघता बघता खालून ग्रिलला मी धक्का मारायचा प्रयत्न केला, गॅप रेडी केला. तर गॅप रेडी केला तर त्या गॅपमधून पोलीस माझ्याशी बोलायला स्टार्ट झाले. मग तिकडनं हो हो सगळेजण पोचलेले होते.
पोलीस तोपर्यंत घटनास्थळी पोहोचले होते.
आणि मग पोलिसांचं आणि माझं बोलणं सुरू झालं तिकडे. आणि that was का ते मला हेल्प करत होते का काय पद्धतीने आणि मी त्यांना हेल्प करत होतो का कशा पद्धती. त्यांनी मला विचारलं का आपल्याला आतमध्ये घुसायला जागा आहे का, तर मग मी त्यांना बोललो का दोन जागा आहेत म्हटलं, एक खालचा टॉयलेट आणि एक वरचा टॉयलेट. म्हटलं दुसरं मला काय असं ॲज सच वेगळं काय वाटत नाही आहे. पण मग मी परत खाली गेलो बघायला, तर खालचं म्हणजे खालीच होतो जिन्यांच्या इकडून स्टुडिओमध्ये गेलो तर ते
या सगळ्या धावपळीमध्ये तुमच्या हाताला जखम झाली, ती कशामुळे झाली आणि काय झालं होतं त्यावेळेला?
तर मी ते स्टुडिओचं लॉक एक ते मी ते चेक केलं तर स्टुडिओचा टॉयलेट लॉक होतं का लॉक झालं असेल आतमध्ये समथिंग काहीतरी असं काहीतरी होतं. तर मग मला पोलिसांनी मला सांगितलं का कोपऱ्यातून मला ते पोलीस बोलले का तू एकटा आहे, तो पण एकटा आहे, तू त्याला मारू नाही शकत आहे का? मी म्हटलं सर मी त्याला मारू शकतो, एका झटक्यात मारू शकतो, पण त्याच्या पुढे 4 पोरं बसलेले आणि तो आगीची धमकी देतोय आणि जसं मी वर जातो तसं तो बॅगेजवळून गन काढतोय. आता गन हो हो ते दिसली आम्हाला अगोदर, मला अगोदर सर्वात पहिले मला दिसली, बच्चा पार्टीला सुद्धा दिसली की नाही दिसली I don't know, पण ते तिथपर्यंत दिसलं.
बंदूक आहे हे तुम्ही सांगितलं,
मग ते सगळं झालं आणि मग त्याच्यानंतर
पण तो बंदूक काढून दाखवत होता, धमकावत होता.
एकदा दाखवली त्यांनी लांबून मला, हे बघ रोहन म्हणे बघ नाही, आणि लायटर पण आहे, मी सगळं हे करून टाकेल. मग मी त्याला बोललो, म्हटलं सर शांत बसा, म्हटलं सर तुम्हाला काय पाहिजे असेल तर सांगा, म्हटलं मला सांगा, मी बोलून दाखवतो, म्हटलं कोणाशी बोलायचं असेल तर मी इकडून म्हटलं सगळे पोलीस लोक माझ्या खूप जवळ आहेत.
पण हे सगळं करत असताना रोहित आर्या कुणाशी बोलायचं आहे किंवा
हो, तो कंटिन्यू फोनवरती बोलत होता. इन्स्पेक्टर साहेबांनी त्याच्याशी कंटिन्यू
त्याची मागणी काय होती? म्हणजे पोलीस असं म्हणतायत की त्याची काय नेमकी मागणी आहे हे आम्हाला स्पष्टपणे त्याने सांगितलं नाही. त्याला कुणाशी, काही लोकांशी मला बोलायचं आहे असा त्याचा व्हिडिओ सुद्धा आहे. त्याला नेमकं कोणाशी बोलायचं होतं?
तर तो कंटिन्यू पोलीस त्यांच्याशी हे चालू होतं, निगोसिएशन का काय समथिंग काय ते त्यांचं चालूच होतं फोनवरती कंटिन्यू. आणि त्याच टायमालाच इन्स्पेक्टर साहेब माझ्याशी खाली सुद्धा एक दुसरे इन्स्पेक्टर साहेब त्या ग्रिलमधून माझ्याशी खालून सुद्धा बोलत होते. आणि मग त्या इन्स्पेक्टर साहेबांनी मला सांगितलं का तू घुसायचा प्रयत्न कर आणि आम्ही मागून फर्स्ट फ्लोअरच्या ह्याच्यातून घुसायचा प्रयत्न करतो आणि तू पोरांना बाजूला कर वगैरे. तर तो मी जेव्हा जसं वरती गेलो तर तो मला एक तिकडनं बोलला. मी म्हटलं सर मी बोलतो, म्हटलं आमदार साहेब वगैरे आमच्या पण ओळखीचे आहेत, म्हटलं सुनील अण्णांना आम्ही पण फोन करतो, सुनील अण्णा काही ना काहीतरी त्याच्यातून मार्ग काढतील किंवा व्हॉटेवर जे, कारण की सुनील अण्णांबरोबर आम्ही याच्यापूर्वी सुद्धा चांगली कामं केली आणि ते सुद्धा सुनील अण्णा शेळके, हां, तर ते कसे ते मावळातले आमदार आहेत, पण ते आमच्या हां पण हां, तर ते कसे सगळ्यांना हेल्प, आता सगळेजण सगळ्यांची ओळख लावत होती, तर आमच्यासाठी तेच मोठे आहेत सर्वात.
सुनील अण्णा, अच्छा, कोण? आमदार सुनील शेळके.
तर मग आता
पण रोहित आर्याचा सुनील शेळकेशी थेट कॉन्टॅक्ट होता.
नाही, ते पुण्यात राहतात ना, पुण्यात राहायचे ना, तर म्हणून मी बोललो का सुनील अण्णा बारणेंना सांगतील, कोणालाही सांगतील, तुमची जी काही डिमांड आहे त्यांना दीपक केसरकरांबरोबर बोलायचं होतं.
रोहित आर्या म्हणत होता की मला दीपक केसरकरांशी बोलायचं आहे.
हां, दीपक केसरकरांशी बोलायचं. तर मी पुण्याचा आमदार किंवा पुण्याचं कोण, तर ते मी माझ्या डोक्यामध्ये सुनील अण्णा सोडून
पण दीपक केसरकरच का? म्हणजे हे सगळं होण्याला काय नेमके कारण आहेत? त्यानं मागच्या किती वर्षामध्ये तुम्ही जेव्हा जेव्हा त्याच्यासोबत काम केलेलं आहे, कधी त्यानं काही बोलून दाखवलेलं होतं? कशामुळे तो डिस्टर्ब आहे? दीपक केसरकरांचं नाव तो का घेत होता? त्याला काय नेमके कारण आहे?
मलाच नाही, सगळीकडे ऑलरेडी सगळ्यांना माहिती आहे का त्यांनी खूप सारे आझाद मैदानवरती उपोषण पण केलेले होते, केसरकरांच्या घराच्या इथे सुद्धा त्यांनी उपोषण केलेलं होतं. ते सगळे ते ऑलरेडी मीडियामध्ये दाखवलं, ते सगळं आम्हाला माहितीच होतं पहिल्यापासून.
तर मग म्हणून मग ते मला कळलं होतं, म्हणून मग ते पुण्याला राहतात, तर मग पुण्याजवळचं कोण, तर म्हणून मग मी त्यांचं नाव पण घेतलं, त्यांना सांगितलं, म्हटलं मी कनेक्शन करून देतो तुमचं, अण्णांना सांगून किंवा कोणालाही सांगून तुमचं बोलणं करून देतो, तुम्ही प्लीज पोरांना सोडा आधी. तर मग ते बोलले का नाही तू लांब हो, तुला माहिती नाही त्या दीपक केसरकरांनी माझ्यावरती अन्याय केलेला आहे, माझे का जेवढे हे झालेलं आहे तू त्याचा अंदाजा पण नाही लावू शकत, तू लांब हो रोहन, तू लांब हो रोहन. आणि मग त्यांनी मग त्या पर्टिक्युलर मुमेंटला मी म्हटलं आता जास्त बडबड करण्यात मजा नाही आहे. खाली आलो, पोलीस मला बोलले का मी फर्स्ट फ्लोअरवरून आम्ही घुसायचा पूर्ण प्रयत्न करतोय, तर मग तू
पण त्याचा काही आरोप होता की केसरकरांनी त्याचे पैसे त्यांना दिलेले नाहीत, कारण तो ज्या विभागाचं काम करत होता शिक्षण विभागाचं, त्याचे बरीचशी बिलं थकलेली आहेत असाही त्याचा आरोप होता. व्हिडिओमध्ये तो म्हणतोय की मला पैशांची गरज नाहीये, मी काय अतिरेकी नाहीये, दहशतवादी नाहीये. नेमकं तथ्य काय, तर आतमध्ये काय नेमकं होत होतं?
हे आता पैशांचं काय व्यवहार आहे हे त्यांचं त्यांनाच माहिती, खरं टू बी व्हेरी फ्रँक पैशांचा काय व्यवहार आहे हे खरंच मला माहिती नव्हतं. पण आता मी अतिरेकी नाही किंवा काय, आता 2013ला जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा वर्षा बंगल्यावरती आम्ही स्वतः पहिला let's change प्रोजेक्टचं मुहूर्त वगैरे केलं. तर आमच्यासाठी रोहित सर हे ट्रस्ट देवेंद्र फडणवीस साहेब होते.
तेव्हा मुख्यमंत्री कोण?
जेव्हा पहिलं लेट्स हो हो जेव्हा पहिलं let's change आलं तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः मुख्यमंत्री होते आणि त्या चित्रपटामध्ये आम्ही खूप मोठे मोठे
पॉलिसी रोहित आर्यानं ठरवली होती ती दिवसेंदिवस एक्सटेंड होत गेली आणि ते काम वाढत गेलं.
वाढत गेलं आणि मग ते वाढता वाढता तर त्यांचं कामच तसं होतं, let's change 1, let's change 2. त्या जे let's change 1मध्ये त्यांनी जे चांगलं काम केलं स्वच्छतेचं, तर let's change 2चा पिक्चर होता तो त्याचा झालेला परिणाम, ते असं सगळं होतं. आणि
म्हणजे हे let's change 1 पासून सुरू झालेली सुरुवात let's change 4 पर्यंत आली आणि त्याचा आता शेवटचा टप्पा हा सुरू होता.
हां, आणि मग त्यांनी आता आम्हाला सांगितलं होतं की यावेळेस पॉलिसी चेंजवरती आपण काम करतोय लहान मुलांच्या थ्रू, असं तसं त्यांनी सांगितलं. पण मग त्या त्या पर्टिक्युलर मुमेंटला त्यांनी आम्हाला फिल्मची स्टोरीच किडनॅपिंगची स्टोरी सांगितली, अख्खी हॉस्टेज सिच्युएशनची स्टोरी सांगितली होती. तर आमची अख्खी टीम त्या हॉस्टेज सिच्युएशन सारखीच तयारी करत होतो सगळ्या पोरांकडनं गेल्या 6 दिवसापासून.
म्हणजे रोहित आर्याला वेगळं काही करावं लागलं नाही, कारण त्याची तयारी ही नाट्य रूपांतर म्हणून आधीच तयारी केली.
हां, येस. आणि हे सगळं म्हणजे सगळेच जण आम्ही सगळे सिनियर म्हणजे आणि आम्ही इमॅजिनच कारण की आमच्यासाठी आता मुख्यमंत्री साहेबांच्या ठिकाणी आणि let's change 4चं जे स्वच्छता मॉनिटर हा जो सेक्शन होता, हा स्वच्छता मॉनिटर सेक्शन हा स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी त्याचं इनॉग्रेशन वगैरे केलेलं होतं. तर मग आमच्यासाठी हे दोन नावं इनफ आहेत ते ट्रस्ट ठेवण्यासाठी. तर म्हणून मग ते बोलले का आता हे आपल्याला हे करायचं, आणि आम्हाला सांगितलं होतं का चांगले चांगले मोठे मोठे लोकंसुद्धा यावेळेस सुद्धा येणार आहेत. मग आम्ही ओके म्हटलं. त्याच्या
पण या 4-5 दिवसामध्ये जेव्हा हे सगळे ऑडिशन सुरू होते तेव्हा कोणी वेगळे ॲक्टर वगैरे इथं आले होते, कोण कोण आलं होतं?
हो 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 डेलीचं कास्टिंगचं कॉल चालू होतं. रुचिरा जाधव येऊन गेली, त्याच्यानंतर आदिनाथ कोठारेंची वाईफ येऊन गेली, त्याच्यानंतर डॉक्टर गिरीश ओक येऊन गेले, हो हो, सगळेजण भेटले, मला खाली येऊन भेटले.
हे रोहित आर्याला भेटले?
त्याच्यानंतर आमच्या रोहित आर्याच्या तिसऱ्या पिक्चरचा हिरो आयुष संजीव तो पण येऊन गेला, त्याला पण आम्ही खाली पोरांबरोबर भेटवलंय सगळं. म्हणजे it was all natural. आम्हाला कुठेच लांब लांबपर्यंत असा अंदाजही नव्हता का असं काहीतरी होईल. मग जेव्हा पोलिसांनी मला सांगितलं का आता तुला इंटरव्ह्यू कर, तेव्हा मी खाली शोधायला लागलो, हातोडा शोधला, हातोडा शोधला आणि तो सर्वात जो टाईट डोर होता त्या डोरची मी काच फोडली आणि ते काच फोडून जेव्हा खाली पडली तेव्हा ते मला लागलं. आणि ते काच फोडताना त्यांनी जशी काच फोडलेली बघितली, त्यांनी माझ्या एका साईडला इथे पेपर स्प्रे मारला, पेपर स्प्रे मारला, माझ्या डोळ्यावरती अंधार झाला आणि मी तसं गडगडत गडगडत भिंतीवर त्या जिन्यांवरून खाली पडलो, जिन्यांवरून खाली पडलो. खाली पडल्यानंतर मग त्या कॉर्नरच्या त्या पोलिसांनी मला सांगितलं तुझा हात रक्त दिसतंय तर तू हात बाहेर काढ. मग त्या पोलिसांनी मी बाहेर जेव्हा होतो त्यावेळेस त्यांनी मग कपडा वगैरे सगळा माझ्या हाताला बांधला आणि मी परत आतमध्ये आलो. हा म्हणजे हात माझा परत मी आतमध्ये घेतला. आणि मग त्याच्या 10 मिनिटानंतर मग आम्ही ठरवलं का जसं मला इन्फॉर्मेशन मिळाली का पोलीस मागून फर्स्ट फ्लोअर,
मग हा हातोड्याचा वापर तुम्ही केला काच फोडण्यासाठी, तेव्हा तुमच्या हाताला इजा झाली.
हां, हे तेव्हा पहिला कट बसला मला. आणि त्याच्यानंतर तेव्हा ज्यांनी पेपर स्प्रे मारला तेव्हा गडगडत पडलो, तेव्हा माझ्या पाठीला म्हणजे पाठीला लागलं ते असं, कारण की पूर्ण लाकडी जिने ते तिथे लागलं. पण मग आता लागणं आणि न लागणं काय त्याच्याने काय फरक नव्हता पडत. पण मी तसंच आतमध्ये पळालो, माझ्या सगळ्या पोरांना गोळा केलं, त्यांना म्हटलं आता कोणीच इथे आजूबाजूला बघायचं नाही, नुसतं पळत सुटा म्हटलं, खाली स्टुडिओमध्ये घुसा आणि स्वतःला लॉक करून घ्या, जोपर्यंत माझा आवाज येत नाही तोपर्यंत स्टुडिओ उघडायचा नाही. मग तसं मी सगळे पोरं आजींना घेतलं, म्हटलं आजी स्लो आहे, म्हटलं त्यांना अगोदर आजींना काढायला गेलो पुढे, तर आजींनी येऊन ते काचीचा दरवाजा ते जो ऑलरेडी फुटलेला होता तो धरायला गेले, तो त्याचा कॉर्नर त्यांच्या डोक्याला वगैरे लागला, तर मी ती काच धरून ठेवली.
या पाटणकर का कोण आजी आहेत त्या,
हा, ते ज्या आजी होत्या त्या, तर ती काच धरून ठेवली आणि ती काच धरेपर्यंत मी बघितलं एक बारकी पोरगी मागे होती, तर मी हे बाकीचे सगळे धरले, ती बारकी पोरगी कडेवर घेतली आणि मी पळत पळत अगोदर सर्वात पहिले खाली पोचलो. खाली पोचलो आणि बघितलं थोडासा ग्रिल उघडा होता, कोणीतरी खालून फोर्स करत होता, तर ग्रिल उघडा होता, तर मी ती बारकी पोरगी पुश केली बाहेर अगोदर आणि पुश केली आणि म्हटलं आता अजून पटकन पळतो, वरती कोण पेंडिंग आहे का बघायला. वरती जसं गेलो तसं मला तर ठाप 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 आवाज आला.
अच्छा, फायरिंगचा आवाज आला. हा किती गोळ्यांचा आवाज होता, काही ऐकू आलं होतं?
मला एवढं मेजर नाही माहिती मला, म्हणजे असं त्या ती ती मुमेंट.
पण मध्ये जेव्हा पोलीस बाथरूमच्या खिडकीमधून आतमध्ये आले, त्यांनी जेव्हा हॉलमध्ये प्रवेश केला तेव्हा तुम्ही त्यांच्याशी कोऑर्डिनेट करत होतात, पोलीस कशा पद्धतीने आतमध्ये येत होते त्यावेळेला?
हो, ते मला त्यांनी अगोदर खाली सांगितलेलं होतं का आम्ही फर्स्ट फ्लोअरच्या बाथरूममधून घुसायचा प्रयत्न करतोय, तर तू पोरांना थोडंसं सेफ ठेवायचा प्रयत्न.
किती पोलिसांचा
नाही, ते मला एवढं नाही माहिती, खरंच नाही माहिती. पण ते मला इकडनं सगळी पोलीस टीम जी होती ती मला खिडकीपासून सगळी कॉर्डिनेट करत होती कंटिन्युअस. आणि मग ते मला बोलले का तू बिलकुल हे नको होऊस, आम्ही प्रोसेस सुरू करून टाकलेली आहे, तू थोडंसं वरती जाऊन तिकडे पोरांच्या. मग मी त्या तो काय करेल काय नाही याचा न विचार करता मी त्याच्या हातामध्ये तो रॉड पण होता, मोठा असा रॉड होता आणि एका हातामध्ये ती पिस्टल का काय जे काय होतं ते होतं. तसंच वरती पळत पळत गेलो, पोरांना सगळ्यांना गोळा केला आणि आम्ही सगळे खाली आलो आणि एक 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 उरलंय की नाही काय मला, कारण की ते बघण्यासाठी मी वरती चढलो तर तेवढ्यामध्ये मला ते ब्लास्ट होण्यासारखा आवाज आला आणि मग मी घाबरलो तिथे.
या सगळ्या सिच्युएशनमध्ये रोहनजी, ज्या पद्धतीनं रोहित आर्या बिहेव करत होता, मुलांना हॉस्टेज त्याने केलेलं होतं, त्या दरम्यान पोलिसांनी जो एन्काउंटर केला तो तुम्हाला त्या सिच्युएशनला योग्य वाटतोय का? कारण तशी गरज होती का?
मी आता एन्काउंटर केला, हा राईट आहे का रॉंग आहे हे मला नाही माहिती, पण मला एवढंच माहिती आहे मुलांची सेफ्टी, मुलांचा जीव वाचवण्यासाठी मी पोलिसांना मदत करू शकलो आणि मी यशस्वी ठरलो. त्या ह्याचंच एक आहे, एखादा माणूस जातो त्याचा गिल्ट असतो थोडंसं, पण it's okay. हे सगळं ट्रॉमाटाईज होतं. माझ्यासारख्या माणसाला जर त्रास होऊ शकतो तर त्या लहान लहान पोरांना किती त्रास होऊ शकतो या सगळ्या गोष्टींचा. हा प्रॉब्लेम होता माझा आणि मला त्याच गोष्टीचा त्रास झाला जास्त. का ते पिल्लं 4-5 दिवसापासून माझ्याबरोबर कंटिन्यू अंगा खांद्यावर खेळतायत, थोडंसं काय लागलं का माझ्याजवळ येत आहेत, दादा दादा सर सर करत माझ्या, तर मग त्यांच्या सेफ्टीच्या पुढे मला काहीच नाही आहे. म्हणून मग मी त्या ठिकाणी लागलं जरी होतं, रक्त भंबाळ झालं, सगळं रक्त पडलेलं होतं माझं तिथे, पण मी कोणाला काही बोललो नाही. म्हटलं फक ऑफ, म्हटलं करायचं आहे बस, करायचं आहे म्हणजे करायचं, म्हटलं घुसलो, मग ते सगळेजण खाली घेऊन आलं. असं सगळं ते ओव्हरऑल सिच्युएशन होतं.
रोहित आर्यानं ही जी तयारी सगळी केली होती मुलांना ओलीस ठेवण्याची, किती वेळामध्ये अचानक त्याच्यामध्ये बदल जाणवायला लागलेले होते?
हे ऑल ऑफ सडन 12 वाजता, 12 वाजेपर्यंत आमच्याकडे स्टुडिओचा टायमिंग होता. त्यांनी रिषभला फोन केला का अजून एक 15 मिनटं दे फक्त मला, 15 मिनटं दे. मी त्याला काय बोललो, म्हटलं सर संध्याकाळचं रात्रीचं त्याचं जे काय प्रोसेस, त्याचं दुसरं जे काम तिथे बुकिंग आहे ती होऊन जाऊ दे, म्हटलं संध्याकाळी करू आपण. पण नाही, तो बोलला का नाही मी 10 मिनटं बोलतो त्याच्याशी, तू थांब खाली थांब, कोणी कोणाला जर लॉक करू नको, मी हे रिषभशी बोलतो, आपण आज संपवूच. मी म्हटलं ठीक आहे, मग बोलून घ्या म्हटलं. मग तोपर्यंत खाली येऊन मग मी माझी दुसरी कामं करत बसलो, पोरं वरती बसलेली होती. म्हणजे हे सगळं नंतर ते लॅपटॉपची बॅग मागायला सुरू झाली ती एक बाई, मग त्याच्यानंतर मग हे सगळं कार्यक्रम सुरू झाला. आणि मग नंतर एक एक बघायला गेलो तर 1-2 कॅमेऱ्याचे तर त्यांनी तर वरचा 1-2 कॅमेरा तर माझ्यासमोरच तोडले आणि बाकीचे कधी त्यांनी न कळत काढलेले होते, काही काही माझ्यासमोर सुद्धा काढलं त्यांनी. मग जेव्हा हे सगळं सुरू झालं त्यावेळेस खालचे जिथे जिथे तो नव्हता तिकडे तिकडे त्यांनी अगोदर काढून ठेवलेलं होतं किंवा काय मी काम करत असताना कळलं नाही. पण ज्यावेळेस ते ज्या जागेवरती मुलांना त्यांनी 4 मुलांना जिथे अडकवून ठेवलेलं होतं त्या ठिकाणी कॅमेरा माझ्यासमोर तोडला त्यांनी. आणि मग त्याच्यानंतर स्टुडिओचा जो कॅमेरा होता त्या स्टुडिओच्या कॅमेऱ्यामध्ये जाऊन मला वाटलं रिषभ बघेल, कारण की त्याच्या जागेवरती हे सगळं सिच्युएशन चालू आहे. तर तिकडनं मी सांगितलं सुद्धा, म्हटलं एकच माणूस आहे आणि त्याच्याकडे गन आहे, हे तिकडनं मी सांगायचा प्रयत्न सुद्धा करत होतो कॉर्डिनेट. पण मग त्याच्या 5 मिनिटानंतरच पोलिसांनी माझ्यासाठी ती ग्रिलच्या फटीतून ते माझ्याशी बोलायला सुरू झालेले होते. म्हणून मग overall this was the situation.
म्हणजे मला अगदी शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. रोहित आर्याची आणि तुमची ओळख या कामानिमित्त जवळपास 10 वर्षापेक्षा अधिकच्या काळाची आहे.
हो.
अनेक तुम्ही सिनेमे त्याच्यासोबत केले, या शूटिंगच्या वेळेला सुद्धा अनेक ॲक्टर तिथं आलेले होते, त्याच्याशी तो कोऑर्डिनेट करत होता.
तो आणि अमोल.
ही अचानक का होण्याची वेळ आली? कारण ज्या बिलांसाठी तो मागणी सातत्यानं उपोषण करत होता किंवा आणखी जे काही असतील, मुलांच्या सुरक्षेचा मुद्दा महत्त्वाचा होता म्हणून पोलिसांनी घेतलेल्या निर्णयाचं सगळीकडे कौतुक होतंय, तुम्ही दाखवलेल्या धाडसाचं सुद्धा कौतुक होतंय, मात्र ही वेळ आली, या सगळ्याकडे बघून काय वाटतं?
मला काय वाटतं, मला एवढंच म्हणायचं होतं का सरांनी थोडंसं पेशन्स ठेवायला पाहिजे होतं आणि ही जी हिमजिकल सिच्युएशन त्यांनी जी क्रिएट केली ती नव्हती व्हायला पाहिजे, ती डेफिनेटली नव्हती व्हायला पाहिजे. कारण की ते जर सफर करत होते तर पण मग त्यांनी अशा आता ते काय एन्काउंटर व्हायला पाहिजे होता का नव्हता ते मला नाही माहिती, पण त्यांनी एका छोट्याशा गोष्टीचा विचार करायला पाहिजे होता का ही बारकाली बारकाली मुलं कोणाच्या मनावरती काय छाप सुटेल, कोण किती ट्रॉमटाईज होईल, या सगळ्या गोष्टींचा त्यांनी विचार करायला पाहिजे होता. जर ते सगळ्या गोष्टींचा ते एवढा विचार करत होते, खिडकीतून बोलत होते मी पोरांना त्रास नाही देणार आहे, काही नाही करणार आहे, तर मग त्यांनी या गोष्टीचा विचार करायलाच हवा होता का मुलांनी ट्रॉमटाईज नाही व्हायला पाहिजे आणि त्यांच्यासमोर अशी सिच्युएशन नव्हती व्हायला पाहिजे जी काय सगळे झालं. तर त्याच गोष्टीचं दुःख होतं का लहान पिल्लांनी हे सगळं बघितलं. That's it.
हे रोहन आहिरे आपल्यासोबत होते, ते पेशाने व्हिडिओग्राफर आहेत आणि रोहित आर्यासोबत ते मागच्या 3-4 दिवसापासून ऑडिशनच्या कामामध्ये सक्रिय होते, मुलांसोबत ऑडिशन घेत होते. काही मुलांना वाचवताना त्यांनी दाखवलेलं धाडस पाहता किंवा ज्या सिच्युएशनमधून ते बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा ते जखमी सुद्धा झालेले आहेत, त्यांच्या बोटाला इजा झालेली आहे. ज्या हातोड्यानं त्यांनी काच फोडली आणि ती काच तोडत असताना आपण पाहतोय की रक्तबंबाळ अवस्थेमध्ये सुद्धा त्या मुलांना सुरक्षितपणे बाहेर काढण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
हे सगळं काल झालेलं होतं.
पोलिसांना संपूर्ण तपासामध्ये ते मदत करतायत आणि आतमध्ये नेमकं काय काय झालं, काय काय घडलं हे सगळं त्यांनी सांगितलेलं आहे.
काल मी 24 तास उभा होतो पूर्ण.
रोहित आर्यानं मुलांना कसं ओलीस ठेवलं, 4 मुलांना वेगळ्या खोलीत डांबून त्यांच्यासमोर ज्वलनशील पदार्थ टाकून तो पेटवण्याचे कशी धमकी देत होता, शिवाय बंदूक दाखवून कसं धमकावण्याचा प्रयत्न करत होता आणि सातत्यानं आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करण्यासाठी किंवा त्या पूर्णत्वास नेण्यासाठी कशा पद्धतीनं तो पोलिसांशी धमकी देत होता हेही त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे रोहन अहिरे यांनी सांगितलेला घटनाक्रम हा पोलीस तपासामध्ये अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. कॅमेरामॅन योगेश सोबत मी कृष्णा सोनारवाडकर, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.